कृष्णाचं नाव घेतलं की पहिल्यांदा कोण आठवतं? यशोमती मैया. त्याच्यानंतर मग बाकीचे, तुम्ही थोडी यंग असाल तर तुम्हाला राधा आठवेल, नंतर तुम्ही असं मॅरिड बीड असाल तर तुम्हाला रुक्मिणी आठवेल, तुमच्यावरती बहिणींच्या जबाबदारी असेल तर सुभद्रा आठवेल. पण एक नाव मात्र पटकन कोणालाच आठवत नाही, ते म्हणजे देवकीचं, म्हणजे कृष्णाच्या आईचं. आता देवकीने जन्म दिला आणि पाळणा हलला यशोदेच्या घरी. ही स्टोरी आपल्याला माहितीच आहे. या मध्यंतरात बरीच वर्ष गेली आणि देवकीला वाटलं की आपलं बाळ कसं दिसतं आपण बघूया. आता या स्टोरीमध्ये, ही पुराणातली स्टोरी आहे, म्हणजे इथे कोणाची तरी एंट्री व्हायला पाहिजे. You R right, नारदाची एंट्री झाली इथे. नारद प्रत्येक गोष्टीत पाहिजेच. तो आला आणि तो म्हणाला की ओके चला, तुला तुझं बाळ बघायचं ना, चल माझ्यासोबत. आणि मग तो यमुनेच्या तीरी तिला घेऊन गेला आणि तिथे 15-16 वर्षांचा एक मुलांचा घोळका खेळत होता. तो म्हणला, या मुलांपैकी तुझा एक आहे. आता ती मुलं या बाईकडे टकमक बघतायत, ही बाई त्या मुलांकडे बघते आहे, पण हिला कळेना की आपला मुलगा कुठला, कारण तिने तर फक्त जन्मदात्री आई असल्यामुळे जन्माला आलेलं मूल बघितलं होतं. आता याच्यातला आपला कुठला ते कळेना. मग हा तिढा कृष्णानेच सोडवला. तिच्या डोळ्यासमोर कृष्णाने त्याचं लहानपणचं म्हणजे जन्माच्या वेळचं रूप आणलं आणि तिला कळलं की हा आपला मुलगा. तर ही सगळी पुराणातली कथा. पण सांगायची गोष्ट अशी की देवकीचं असं मंदिर फक्त माशेल म्हणजे गोव्यामध्ये माशेल नावाचं एक गाव आहे तिथे आहे. आता हे नुसतं देवकीचं नाही, तर याला देवकी कृष्ण मंदिर असं म्हणतात, कारण इथे जी मोठी मूर्ती आहे ती देवकीची आहे आणि तिच्या कडेवर जे बाळ आहे तो कृष्ण. त्यामुळे या मंदिराला देवकी कृष्ण मंदिर म्हणून ओळखलं जातं. असंही सांगितलं जातं की वास्को डी गामा जेव्हा आला तेव्हा त्यांनी ते मंदिर बघितलं तर त्याला समोर आई दिसली आणि बाळ दिसलं. त्याला वाटलं हे जीससचंच मंदिर आहे. मग त्यांनी त्याचा काय नमस्कार चमत्कार करायचा तो केला. पण नंतर कोणीतरी सांगितलं, अरे नाही बाबा, हा देवकी आणि कृष्णाचा आहे. तर त्यांनी ती मूर्ती भंग केली. नंतर ती परत बांधण्यात आली. म्हणजे आज तुम्ही गोकुळाष्टमीच्या निमित्ताने अनेक साऱ्या कथा ऐकाल, पण ही देवकीच्या देवळाची गोष्ट फारच कमी लोकांना माहीत असेल. ही सगळ्यांसोबत शेअर करा एवढंच माझं सांगणं आहे.